बालगुन्हेगारांसाठी त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा पोलीस प्रशासनाचा प्रयत्न असून त्या पद्धतीने प्रोग्राम आखून मुलांना शिक्षण देण्याचा प्रयत्न चालू असून साताऱ्यात हा प्रयोग सुरू असल्याची माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महासंचालक सुनील फुलारी यांनी पत्रकारांशी वार्तालाप करताना दिली.
भरारीमध्ये आपण बघाल तर सध्या बाल गुन्हेगारांचं प्रमाण ज्या प्रमाणात वाढत आहे आणि सोळा ते एकोणीस वयोगटातली मुलं गंभीर गुन्हे करतायत, तर यासाठी आणि इतरही बालकांसाठी जे भरकटलेले आहेत, काही विद्यार्थी आहे, युवा वर्ग आहे, त्यांना मुख्य प्रवाहात आणणे, त्यांचं पुनर्वसन करणे, त्यांना उचित शिक्षण देणे, पालकांसोबत त्यांना जोडून देणे आणि त्याच्यानंतर रोजगाराची संधी मिळवून देणे, जेणेकरून ते गुन्हेगारीकडे परत वळणार नाहीत, या या योजनेचे उद्दिष्ट आहे. आणि मोठ्या प्रमाणात सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या चमूनी अशा बालकांना मागे एका कार्यक्रमात मी सुद्धा होतो, प्रशिक्षणासाठी पाठवणे आणि त्याच्यानंतर त्यांची प्लेसमेंट किंवा रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे हा उपक्रम राबवलेला आहे. तर मला वाटतं मागच्या पाच सहा महिन्यात बालकांचे गुन्हेगारींची संख्या थोडी कमी झालेली दिसून येत आहे मला याच्यामध्ये, आणि हा एक चांगला उपक्रम आहे. इतर जिल्ह्यांमध्ये असतो, त्याला नावं वेगवेगळी असतात, पण पुनर्वसन आणि सुधारणा हे दोन्ही उपक्रम त्या त्या कायद्यानुसार राबवणे आवश्यक आहे. पोलीस खात्याकडे याचं थेट काम नाही, यासाठी इतर खातेसुद्धा आहेत, परंतु जबाबदारी एस पींनी घेतलेली आहे, त्यांच्या चमूनी घेतली आहे, तर तो उपक्रम यापुढे कंटिन्यू राहणार आहे. नंतर आपण दुसरा उपक्रम जो आहे, जो ए आय आणि डिजिटल टेक्नॉलॉजीवर आधारित आहे, तो प्लॅटफॉर्म जनतेला उपलब्ध आहे. कारण बहुतेक वेळा तक्रार असते, ती कोणाला सांगावी आणि आपलं नाव उघड होऊ नये असं तक्रारदारांना जनतेला वाटतं आणि साहजिक आहे. तर त्या उपक्रमाद्वारे, डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे ती माहिती येईल, वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत थेट येईल आणि ती कारवाई होऊन अवैध धंद्यांचं निर्मूलन होईल, ही त्याच्यातला बेसिक ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि मागच्या दोन महिन्यात त्याचे प्रतिसाद चांगला आहे असं मला सांगण्यात आलेलं आहे. मी आपल्याद्वारे सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की आपण यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा. निर्भीडपणे ज्या काही तक्रारी आहेत, अवैध धंदे असो, गुन्हेगार असो, संघटित गुन्हेगारी, आर्थिक गुन्हेगारी, सायबर गुन्हेगारी, नार्कोटिकचा व्यापार आणि महिलांविषयकचे छेडखानी आणि इतर प्रकारचे गुन्हे, हे आपण त्वरित कळवले तर पोलीस अधीक्षक आणि त्यांची चमू त्वरित दखल घेईल आणि त्याद्वारे अवैध धंद्यांवर निर्मूलन, गुन्हेगारांना आळा घालणे हे प्रकार चांगल्या प्रकारे पार पडतील. A I, chatbot, chat G P T हे उपक्रम याच्यामध्ये चांगल्या प्रकारे राबवले जातील आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून गुन्हेगारांना प्रतिबंध आणि गुन्हेगारी निर्मूलन हे दोन्ही उपक्रम याद्वारे साध्य होतील.